समजून घेऊया आठची कसोटी, test of eight. थोडक्यात आठने कोणत्या संख्येंना भाग जातो हे कसं ओळखायचं? कसोटी बघा, जर संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणारी संख्या आठने विभाज्य असेल तर ती संख्या आठने विभाज्य असते. जसं की इथे संख्या आहे दोन हजार आठशे छप्पन. मग इथे शेवटच्या तीन अंकांनी मिळून म्हणजे सहा, पाच आणि आठ यांची मिळून कोणती संख्या तयार होते तर आठशे छप्पन. मग आठशे छप्पन या संख्येला आठने भाग जातो का? हो, आठशे छप्पन या संख्येला आठने भाग जातो, म्हणजेच या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. दुसरी संख्या पंच्याण्णव हजार बहात्तर. इथे बघा शेवटचे तीन अंक मिळून संख्या तयार होते बहात्तर. बहात्तर आठच्या पाड्यामध्ये येतात किंवा आठने त्याला भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. पुढची संख्या आहे सात हजार आठशे बेचाळीस. शेवटच्या तीन अंकांनी मिळून संख्या तयार होते आठशे बेचाळीस. आठशे बेचाळीसला आठने भाग जात नाही, म्हणून या पूर्ण संख्येला आठने भाग जात नाही. पुढील संख्या आहे बारा हजार आठ. इथे शेवटच्या तीन अंकांनी मिळून तयार होते संख्या आठ. आठला आठने भाग जातो, म्हणून या पूर्ण संख्येला आठने भाग जातो.